मंडळींनी वाटलेले आहेत. तुम्ही प्राध्यापकांचं चेक करा, प्रतिमाताई सांगू शकतील तुम्हाला, प्राध्यापकांचे PhDचे विषय सुद्धा आणि चॅनलवाल्यांनी सुद्धा. चॅनलवाल्यांचं मग मी म्हटलं का नाही माहिती आहे, ह्यांची फार दोस्ती आहे त्यांच्याशी. आणि चॅनलवाल्यांचा आणि त्यातल्या मुखंडांचा माणूस या लेवलला विचार करावा की नाही याच्याबद्दल अजून माझ्या मनामध्ये शंका आहे. तर हे तुम्हाला असं दिसेल की विचारवंत म्हणजे प्राध्यापकांचे सुद्धा संशोधनाचे तुम्ही विषय बघितला तर तुम्हाला फार अपवादाने एखादा मराठा बाबासाहेबांच्या आणि फुल्यांच्या विचारांची तुलना करताना दिसेल. तो मध्ये मध्ये काहीतरी पाचर मारून मग शिंदेंचं जरा करून बघूया का, मग राणा चव्हाणांचं थोडंफार जमतंय का, आपल्यातले पडतात ते. म्हणजे आपल्यातले पडतायत म्हणून आपलीच माणसं गोळा करायची, हा शुद्ध ब्राह्मणी व्यवहार आहे. तुमचं आडनाव पवार असेल नाही तर कांबळे असेल नाही तर काही असेल, जोपर्यंत तुमच्या विचारांच्या कक्षा जातीच्या पलीकडे जात नाही आणि जो म्हणजे डिकास्ट होणं हा बऱ्याच ब्राह्मो समाजवाद्यांचा आणि ब्राह्मो कम्युनिस्टांचा आवडता छंद आहे. पण तुम्ही डिकास्ट होता असं म्हणता आणि तुमच्या वर्तनातनं विचार प्रक्रियेतनं डिकास्ट होणं दिसतं, या दोन जमीन आसमानाचा फरक असलेल्या गोष्टी आहेत. तुम्ही फार गळ्यात बिल्ले फिरवून मी डिकास्ट झालो कारण मी त्या जातीतल्या बाईशी लग्न केलं, पण तिच्याशी तू माणसासारखं वागलायस का? तर हे जे आहे हे लक्षात घेतल्याशिवाय समाजाच्या सगळ्या थरामध्ये आपल्याला महाराष्ट्र धर्माचा विचार नीट करता येणार नाही. राजवाड्यांचा मगाशी उल्लेख झाला, राजाराम शास्त्री भागवतांचा उल्लेख झाला. इथे मगाशी शिवाजी महाराजांच्या बद्दल बरंच बोललं गेलंय. मला वाटतं अरा कुलकर्ण्यांच्या एका पुस्तकामध्ये येसुबाईंच्या तोंडचं वाक्य आहे की शिवाजी महाराजांना काय प्रकारचा महाराष्ट्र हवा होता, काय करायचं होतं, मराठी यांचे गोमटे करावे असं त्यांना करायचं होतं. आता हे जे मराठी यांचे गोमटे करायचे आहे ते मराठी लोकांचं करायचं आहे. त्या काळामध्ये मराठा हा शब्द जसा भूगोलवाचक वापरला जात होता तसं करायचं आहे का आत्ताच्या काही मराठा पुढाऱ्यांना वाटतंय तसं 96 कुळी मराठ्यांचंच भलं करायचं होतं. आता किमान महाराजांना एवढं तर करायचं नव्हतं, कारण महाराजांना वात आणणाऱ्या लोकांमध्ये 96 कुळी मराठ्यांचं प्रमाण फार मोठं आहे. म्हणजे महाराजांना आणणारे आणि चव्हाण साहेबांना आणणारे, पण हे त्या दोघांमधलं प्रॉबेबली एकमेव कॉमन गोष्ट आहे. आता या परिस्थितीमध्ये आपण महाराष्ट्र मिळवला, 4 वर्षाच्या संघर्षाने मिळवला. आपला प्रॉब्लेम असा आहे की आपण तापायला वेळ घेतो समाज म्हणून, तापलो की भरपूर तापतो आणि एकदा जॉब प्रोफाईल पूर्ण झालं की नंतर आपण पुढची असाइनमेंट आपल्या घरी येईपर्यंत बसून राहतो. त्याला 10, 20, 25, 50 किती वर्ष लागू शकतात. म्हणजे आता संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढल्यानंतर इतक्या सहजपणाने मराठी लोकांनी संयुक्त महाराष्ट्र समिती नेस्तनाबूत करून सगळं सेनेच्या हातात का बरं सोपवलं असेल? म्हणजे प्रॉब्लेम सेना प्रभावी झाली हा नाहीये, प्रॉब्लेम महाराष्ट्र धर्म आणि मराठी कारणाचं काम करण्यासाठी सेना आपल्याला संयुक्त महाराष्ट्र समितीपेक्षा जास्त लायक वाटली आहे.
का नाही आपल्याला डांगे जास्त लायक वाटले, का नाही SM आपल्याला जास्त लायक वाटले, का नाही नाना पाटील आपल्याला जास्त लायक वाटले? याचं साधं कारण असं आहे की आपण युद्धामध्ये मनपूर्वक लढणारे, पण त्यानंतर त्याच्या मागचा पुढचा नीट विचार करणारा समाज आहोत, न विचार करणारा समाज आहोत. आता 65 वर्षांनी आपल्या देशामध्ये मोठा बदल झाला आहे आणि त्या बदलामध्ये तुम्हाला असं दिसेल की काँग्रेस नावाचा जो पक्ष स्वातंत्र्याच्या पूर्वी होता त्याला लोक अम्ब्रेला पार्टी म्हणायचे, सगळे डावे उजवे लोक होते. आता त्यातले जे सरंजामदार मंडळी होती त्यांचं काँग्रेसवर हळूहळू इतकं वर्चस्व झालं की तुम्ही 1990 पासून 2014 पर्यंत महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या समित्यांवरची माणसं जर बघितलीत तर त्यात किमान 50% माणसं ही तेव्हा बिळात बसलेली आणि 2014च्या स्वातंत्र्यानंतर जागे झालेली RSSची माणसं आहेत. म्हणजे काँग्रेसवाल्यांना महाराष्ट्राचा विकास RSS वाल्यांच्या खांद्याला खांदा लावून करायचा होता. हे जे आहे आता ह्याच्यामध्ये आता हनुमंत पवार मला म्हटलं, आता बघा माझं बोलून झालंय, नंतर हा बोलतो, आता मी उत्तर कसं देणार, तुमच्या बाजूने मीच देतो की तुमच्यासारखे चांगले काँग्रेसवाले तेव्हा होतेच, पण तुमच्यासारखे चांगले काँग्रेसवाले हे त्यावेळेलाही परिघावर होते आणि टगे काँग्रेसवाले तेव्हाही मुंबईतल्या भांडवलदारांच्या सोबतच होते. आता तुम्ही मुंबईतल्या भांडवलदारांच्या सोबत राहून गिरण्या बंद पाडाल, गिरण्यांच्या जमिनींवर मॉल उभे कराल, गिरण्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांना कर्जतपर्यंत जमिनी मिळू देणार नाही, आणि तरी सुद्धा तुम्ही असं म्हणाल तुमच्या जाहिरातींमध्ये की महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी आमचा पक्ष काम करत आहे, तर काहीतरी तुमचा केमिकल लोचा आहे. ज्या दोन पक्षांनी महाराष्ट्रातल्या मुंबई शहरातल्या गिरण्या त्यांच्या डोळ्यादेखत संपवल्या आणि त्या गिरण्या संपवल्याच्या नंतर तिथला कामगार नेस्तनाबूत झाला आणि मुंबई हळूहळू गुजर मारवाड्यांची एका बाजूला आणि उत्तर भारतीयांची दुसऱ्या बाजूला व्हायला लागली, त्यांच्या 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 पापाची फळं त्यांच्या पदरात घातल्याशिवाय नवा महाराष्ट्र धर्म तुम्हाला उभा करता येणार नाही. आता प्रश्न असा आहे की 2014च्या या तथाकथित नव्या स्वातंत्र्याच्या नंतर हे जे भाजपचे आणि संघाचे लोक सत्तेत आलेले आहेत, बरेच लोक म्हणतात नाही पण ते विकास केंद्रीय आहेत ना, त्यांना विकासामध्ये रस आहे. आणि काय आता परवा देवेंद्र फडणवीसांचा इन्फ्रामॅन म्हणून त्यांच्या मोठमोठ्या जाहिराती आल्या आणि अक्षरशः 100-100 फुटावर त्यांच्या देवाभाऊ नावाने होर्डिंग लागलेले आहेत. याला साधारणपणे किळसवाणी गोष्ट असं म्हणतात. पण किळसवाणी गोष्ट ही किळसवाणी आहे हे कळण्यासाठी सुद्धा तुमचा बौद्धिकांशी संबंध नसण्याची गरज असते. तर हा जो सिरियस प्रॉब्लेम आहे त्यांचा, आता काय प्रश्न आहे की इथल्या मराठ्यांनी, इथल्या ओबीसींनी, इथल्या दलितांनी 50-60 वर्षाच्या साचलेपणाच्या राजकारणामध्ये जी काही एकत्रित माती खाल्ली आहे त्यातनं लोकांना असं वाटलं ह्यांनाही संधी देऊन बघू, हे तरी काहीतरी करतील. मग त्यांनी काय केलं, मोपलवारला सोबत घेऊन समृद्धी महामार्ग केला, अंबानी शेठच्या मदतीसाठी अटल सेतू बनवला, आता वाढवण बंदर बनवायला घेतलं, मग चौथी मुंबई बनवतील. मग कबुतरांचं प्रेम हे त्यांना माणसांच्या प्रेमापोटी जास्त महत्त्वाचं वाटायला लागलं आणि कबुतर जगणं कसं आवश्यक आहे हे आपल्याला सरकार पटवायला लागलं. हा जो बदललेला नॅरेटिव्हचा भाग आहे, या बदललेल्या नॅरेटिव्हच्या पोटात काय आहे तर भाषिक आयडेंटिटी महत्त्वाची नाही आहे. एकच आयडेंटिटी या देशामध्ये चालेल, ती धर्माची आयडेंटिटी आहे आणि ती आयडेंटिटी गोळवलकरांपासून आलेली आहे, बंच ऑफ थॉट्सपासून आली आहे. एक देश, एक भाषा, एक संस्कृती या सगळ्यामध्ये हे सगळं लोकांच्या मनामध्ये रुजतं आहे. आणि याचं एक आर्थिक कारण तुम्ही पॉलिटिकल इकॉनॉमीमधलं कारण तुम्ही लक्षात घ्या की खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सरप्लस पैसा 91 सालापासून लोकांच्या हातामध्ये आला. ते सगळे लोक काँग्रेसच्या व्यवस्थेचे लाभार्थी आहेत. काँग्रेसचे आजच्या घडीला कट्टर शत्रू कोण आहेत? ज्यांचं ज्यांचं काँग्रेसने भलं केलंय ते सगळे लोक आहेत. कॉर्पोरेटमधले लोक आहेत, बँकांमधले लोक आहेत. आणि आज काँग्रेसला कोण मदत करतंय? ज्यांना काँग्रेस पाणी पुरवू शकले नाही ते झोपडपट्ट्यांमधले लोक काँग्रेसच्या बाजूला आहेत. जेव्हा कधी हिंदू राष्ट्रावर पडदा पडेल आणि काँग्रेसवाल्यांकडे पुन्हा सत्ता आली तर त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की 91 सालानंतरच्या खाऊजाच्या राजकारणानंतर आपण काय प्रकारचे अस्तरीतले निखारे पोचले आणि त्यातले कोण लोक आपल्या सोबत राहिले आणि अंतिमतः आपली सत्ता पुन्हा आणण्यासाठी कोणत्या माणसाने मदत केलेली आहे. वंचितांच्या परिघावरचे जे सगळे लोक आहेत त्या सगळ्या लोकांच्या सोबतच तुम्हाला महाराष्ट्र धर्म उभा करता येतो. आपण एक लक्षात घेऊया की आपल्याला गेल्या 10-15 वर्षात ह्या सगळ्या मंडळींनी आपण आणि ते या प्रकारच्या विभागणीमध्ये नेलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं तर सांगलीसारख्या जिल्ह्यामध्ये, साताऱ्यामध्ये, बेळगावमध्ये या सगळ्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये मनोहर कुलकर्णी सारखा माणूस इतका प्रचंड प्रबळ कसा होतो? त्याचे पाठीराखे कोण आहेत? त्याचे पाठीराखे दोन पाटील आहेत. त्यांनी त्यांच्या राजकारणासाठी मनोहर कुलकर्णीला एवढं मोठं केलं. आता त्याचं भूत इतकं मोठं वाढलेलं आहे आणि आता तो संघ भाजपच्या नॅरेटिव्हसाठी इतका मोठा झालेला आहे की तो यांना फाट्यावर मारू शकतो आणि कदाचित परिस्थिती अगदी हाताबाहेर गेली तर तो उद्याचा महाराष्ट्र भूषण आहे. तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही मराठी माणूस म्हणून आणि हिंदू म्हणून एका वेळेला राहू शकत नाही. आणि म्हणून उगाच शब्दच्छल करून नाही हे हिंदवी स्वराज्य आहे, नाही ते हिंदूंचं आहे, ते तेल्या तांबोळ्यांचे पुढारी होते, अशा प्रकारचा शब्दच्छल न करता महानुभाव पंथाच्या काळापासून या वेगवेगळ्या खंडमंडळांमध्ये राहणारा जो माणूस आहे तो मराठी आहे. या खंडमंडळांमधल्या माणसाची मराठी ही ओळख आहे. महाराष्ट्री वसावे असं चक्रधरांनी म्हटलंय, त्यांनी ते उत्तर भारतीयांसाठी म्हटलेलं नाहीये. महाराष्ट्री वसावे हे का म्हटलंय? कारण ही सुपीक भूमी आहे, ही चांगली भूमी आहे. आणि म्हणून ही भाषा अत्यंत महत्त्वाची आहे, हा समाज अत्यंत महत्त्वाचा आहे. या प्रकारची जाणीव सातवाहनाच्या काळापासून, चक्रधरांच्या काळापासून, शिवाजी महाराजांच्या काळापासून अगदी आत्तापर्यंत तुम्हाला दिसते. महाराष्ट्र धर्म जगवायचा तर मराठी भाषा जगवण्याला पर्याय नाही. मराठी भाषा जगवायची तर मराठी शाळा, मराठी वाचनालयं, या राज्यातली मैदानं, या राज्यातले लोकांचा जीव हे सगळं वाचवण्याला पर्याय नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की मी भगवा झेंडा घेऊन फिरेन, मी एकदम छान फेटा नेसून नववर्ष यात्रेमध्ये सहभागी होईल किंवा कमरेचा तुकडा पडला तरी चालेल पण ढोल बांधल्याशिवाय माझं मराठीपण पूर्णच होणार नाही, तर या प्रकारच्या फालतूगिरीमधून तुमचा महाराष्ट्र धर्म उभाही राहणार नाही, टिकणार तर अजिबातच नाही. जे धनदांडगे मराठी लोक आहेत त्या धनदांडग्या मराठी लोकांनी ठरवलं पाहिजे की तुम्हाला देणग्या कशाला द्यायच्या आहेत, तुम्हाला देणग्या मंडळांना द्यायच्या आहेत, तुम्हाला देणग्या शिर्डीला जाणाऱ्या लोकांना द्यायच्या आहेत, का तुम्हाला देणग्या गरीब पोरांच्या शिक्षणाला द्यायच्या आहेत, का गरीब लोकांच्या शिक्षणाला द्यायच्या आहेत. म्हणजे मुसलमान लोक त्यांच्या समुदायातल्या लोकांना मदत करतात म्हणून काही हिंदू लोकांचे अँटेना फार तापतात की हे असंच करतात म्हणून. अरे तुम्हाला कुणी थांबवलं ते करण्यापासून? तुम्हाला अष्टविनायकाला गेल्याशिवाय झोप येत नाही, तुम्हाला मानसरोवर यात्रा केल्याशिवाय आणि उत्तराखंडमध्ये तो अख्खं राज्यच एक दिवशी वाहून जाईल अशी परिस्थिती झाली आहे तरी सुद्धा तुम्हाला गप्प बसवत नाही. पण तुम्हाला तुमच्या घराच्या शेजारची मराठी शाळा मोडून पडली तरी ती बघवत नाही, तुमच्या गावातलं वाचनालय संपलं तरी तुम्हाला काही वाटत नाही, तुमच्या गावामधल्या मराठी आडनावाच्याच माणसांना पुरेसा उपचार मिळाला नाही म्हणून ते घरातच मेले तर तुमचं हृदय द्रवत नाही. असे जे लोक आहेत ते तोतया मराठी लोक आहेत, हे फक्त आडनावाचे मराठी लोक आहेत. या तोतया मराठी लोकांपासून खऱ्या मराठी लोकांनी सावध असण्याची नितांत गरज आहे. आणि म्हणून महाराष्ट्र धर्माचा लढा हा हिंदुत्वाच्या आहारी गेलेल्या आणि पैशाच्या मोहात गुंतलेल्या तोतया मराठी लोकांचा खऱ्या मराठी लोकांशी असलेला लढा आहे. आणि खरे मराठी लोक संख्येनं जास्त पण कॉन्फिडन्सने दुबळे आहेत. त्यांची संख्या आणि त्यांचा कॉन्फिडन्स हे जर मॅच करता आलं त्यांना तर ह्या लोकांना ते ताणून ताणून मारतील आणि त्यांना ताणून ताणूनच मारण्याची गरज आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण एक लक्षात घेऊया, आपल्याला लोक सारखे सांगतात की हा देश एकत्र ठेवला पाहिजे, असं तुम्ही मराठीचं राज्य, गुजरात्यांचं राज्य असं करत राहिलात तर कसं होईल? तर आपण त्यांना हे सांगायला पाहिजे की हे सगळं सांगायला तुम्हाला 75 वर्ष उशीर झालेला आहे.
हे तुम्ही जिनाला सांगायला पाहिजे होतं, हे तुम्ही सावरकरांना सांगायला पाहिजे होतं आणि हे मुळात तुम्ही RSSची स्थापना केली तेव्हाच विचार करायला पाहिजे होता की तुमची संघटना हीच मुळात देशाच्या फाळणीची जनक आहे. त्यामुळे आता पाकिस्तानचे लोक त्यांचं पाहून घेतील. आता या देशामध्ये जे जे विविध भाषांचे लोक आहेत त्यांना स्वतःचं राज्य, स्वतःचा समुदाय, स्वतःची भाषा आणि स्वतःची इसेन्शियल आयडेंटिटी जपण्याचा पूर्ण अधिकार आहे. ती जर तुम्ही चेपलीत तर जे पाकिस्तानचं झालं, जे श्रीलंकेचं झालं, ते अत्यंत मोठ्या प्रमाणावर भारताचं होण्याची शक्यता आहे. आपण सगळे जसे महाराष्ट्रवादी आहोत तसे राष्ट्रवादी आहोत, पण मला तुम्ही विचाराल तर महाराष्ट्र आणि इतर कोणत्याही मूल्यांमध्ये विरोध निर्माण झाला, अंतर्विरोध निर्माण झाला तर माझी पहिली ओळख महाराष्ट्र आणि मराठी ही आहे. आणि या दृष्टीनं आपण लक्षात घ्यायला पाहिजे की मराठी लोकांना, तमिळ लोकांना, बंगाल्यांना तुम्ही हे नका सांगू की हे केलं की देश फुटेल. मुळामध्ये तुम्ही कसे वागलात की देश फुटेल याचा शांतपणाने विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्या पुढे दोन पर्याय आहेत. नीट असा महाराष्ट्र उभा करायचा, आणि तो महाराष्ट्र कसा असेल तर तो महाराष्ट्र केवळ चकचकीत गव्हर्नमेंटच्या DGIPRच्या जाहिरातीत दिसतो तसा नाही, जेन्युइनली बरा दिसेल अशा प्रकारचा आणि मग तो खडबडीत आहे ना, मग तिथं नाही काही ठिकाणी पाणी मिळत आहे, काही ठिकाणी बायकांवर अत्याचार होतात, काही ठिकाणी जातीबाहेर जाऊन पोरीनं लग्न केलं तर लोकांना आपल्या मुलीला आणि त्या जावयाला मारून त्यांची बॉडी एखाद्या बोरवेलमध्ये टाकण्याच्यासाठी सैराट बघायची गरज नाहीये. लोक मुळात इतके नीच आहेत. तर लोकांचं हे जे नीचपण आहे हे मराठी समाजाचा अंतर्निहित भाग आहे हे मान्य करून यांना नेम आणि शेम केल्याशिवाय तुम्हाला नीट महाराष्ट्र नाही उभा करता येणार. म्हणजे तुम्ही बाबासाहेबांचा फोटो लावाल आणि मराठ्यांनी आणि ओबीसींनी, ब्राह्मणांनी आणि मराठ्यांनी, ओबीसींनी आणि दलितांनी रोटी बेटी व्यवहार केला तर घरी बोलवून त्या पोराला आणि पोरीला मारून टाकाल आणि बाबासाहेबांच्या नावानं फोटोला हार घालाल तर तुमच्यासारखे दुतोंडी आणि दुटप्पी तुम्हीच आहात. महाराष्ट्र धर्म, मगाशी सत्याचा उल्लेख झाला, सत्याच्या अखंडाचा उल्लेख झाला. महाराष्ट्र धर्माचा पाया सत्य हाच आहे. महाराष्ट्र धर्माचा पाया सामूहिक सत्य हा आहे आणि महाराष्ट्र धर्माचा पाया पूर्वगौरवामध्ये रमणं हा नाही. ज्ञानेश्वरांनी त्यांना योग्य वाटतं ते केलं. ज्ञानेश्वरांनी संस्कृतातनं मराठीमध्ये लेखन आणलं. तुकाराम महाराजांनी लोकांना खडसावलं. चक्रधरांनी आणि महानुभाव पंथीयांनी मराठी ही तत्वज्ञानाची भाषा होईल म्हणून प्रयत्न केला. आज आपण मराठी समाजा म्हणून बाकी मोठ्या मोठ्या लांब डेंगा बारडं सोडून द्या, आपल्या घरामध्ये आपल्या मुलामुलींच्या वाढदिवसाला मराठी पुस्तकं आणावीत एवढं तरी आपल्याला कळतंय का?
आपला मुलगा आणि मुलगी मराठी शाळेत अनिवार्यपणे गेली पाहिजे, एवढं तरी आपल्याला कळतंय का? बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, फुल्यांचं नाव घ्यायचं, शाहू महाराजांचं नाव घ्यायचं आणि सगळा व्यवहार इंग्रजी धार्जिणा करायचा आणि सगळा व्यवहार उत्तर भारतीय धार्जिणा करायचा, या प्रकारच्या दुटप्पीपणामधनं समाज म्हणून आपण बाहेर येण्याची गरज आहे. आता तुम्ही असं म्हणाल की तू एवढा घसा खरवडून बोलतो आहेस, आधीचे पण लोक एवढं घसा खरवडून बोलले, तर हे सगळं आम्ही का करायचं? एक असं करायचं की ज्यांच्यावर तुमचा जीव आहे ते तुम्हाला सुचवतायत, ही त्यातली प्रायमरी गोष्ट झाली. आणि मी तुम्हाला असं सुचवेन, आम्ही सगळे जे बोललेलो आहोत ते इथं रेकॉर्ड झालंय, ते पुन्हा पुन्हा ऐका, तुम्हाला आवडलं तर न आवडलं तरी. आणि ह्याच्यात तुम्हाला खटकणारं जे आहे तेही बोला, आवडणारं जे आहे तेही बोला. महाराष्ट्र धर्म या देशातला मरण्याचं कारण चिकित्सेचा अभाव आहे, आपण खरं मानतो. म्हणजे परिस्थिती आपल्याकडे अशी आली की आपल्याला हर्षवर्धन पाटील म्हणतात तेही खरं वाटायला लागलंय, रामदास आठवले म्हणतात तेही खरं वाटायला लागलंय, आणि भुजबळांच्या मफलरच्या आतनं जे ऐकू येतं तेही खरं वाटायला लागलंय. हा आपला प्रॉब्लेम आहे.
दोन मुख्यमंत्र्यांचं पण सांगा जरा महाराष्ट्रासाठी.
काय काय म्हणलात?
दोन उपमुख्यमंत्र्यांचंही बोला जरा
हा, हो. काय
महाराष्ट्र वाचवण्यासाठी.
आहे की गेल्या 2 वर्षामध्ये दादांनी ती गुलाबी जॅकेट घालून त्यांचा महाराष्ट्र धर्मच गुलाबी झाला आहे. आणि एखाद्या माणसाला शून्य विनोद बुद्धी जेव्हा असते तेव्हा तो विनोद करतो आणि म्हणतो हे विनोदी आहे बरं का. दादा हा त्या कॅटेगरीतला माणूस आहे. पण तुमचा बाप जर देश, तुमचा चुलता जर देशातला मोठा पुढारी असेल आणि तुमच्या वयाची साठी येईपर्यंत त्याने तुम्हाला चमच्याने भरवून 70,000 कोटीपर्यंत नेलं असेल तर तुम्ही अख्ख्या जगाला अक्कल शिकवू शकता. दुसरे जे आपले गृहस्थ आहेत ते सध्या खूप नाराज दिसतात दाढीमधनं सुद्धा. ते तुम्हाला असं लक्षात येईल की ते सगळ्यांचे भाऊ आहेत, बहिणींनी सावध राहावी अशा प्रकारची ही गोष्ट आहे. म्हणजे दादापासून शिंद्यांपासून देवाभाऊपर्यंतचे 3 भाऊ जर मिळाले तर बहिणींना आपल्या आई वडिलांच्या नंतर आपली काय अवस्था होईल याची पूर्ण काळजी वाटण्यासारखी परिस्थिती आहे. आता हे जे दोघं आहेत, हे दोघं काय आहेत मी तुम्हाला सांगतो. हे कमिशन एजंट आहेत. यांचा महाराष्ट्र धर्म हा कमिशन एजंटचा महाराष्ट्र धर्म आहे. बरेच लोक असं सांगतात, दादा बोलले चालतंय, तुम्ही लक्षात घ्या, असं म्हणतात की हे दोघं एक जण फार पहाटे उठतात आणि एक रात्रभर जागतात.
तुम्ही मला सांगा, तुम्ही किती वाजता उठता आणि किती वाजता झोपता याच्यापेक्षा उठता तेव्हा आणि झोपता तेव्हा कोणाचं काम करता हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही जर काम गुत्तेदारांचंच करणार असाल, तुम्ही जर काम भावकीचंच करणार असाल तर तुम्ही थोडा जास्त झोपलात तर ते महाराष्ट्राच्या हिताचं राहील. आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की संपूर्ण नवी जी राजकीय मांडणी आहे त्या संपूर्ण नव्या राजकीय मांडणीमध्ये, सांस्कृतिक मांडणीमध्ये, म्हणजे मगाशी इथे दना गव्हाणकरांचा, अण्णाभाऊंचा वगैरे उल्लेख झाला. अण्णाभाऊ आणि अमर शेखांना ज्या प्रकारचा मृत्यू आलेला आहे, एखाद्या समाजाच्या निर्मितीसाठी लढणाऱ्या माणसांना अपघातात मृत्यू येतो, गरिबीत झोपडपट्टीमध्ये मृत्यू येतो आणि मग एकदम 60 वर्षांनी आपल्या लक्षात येतं, अरे बापरे, हेच ते संयुक्त महाराष्ट्राचे हे एका नालायक समाजाचं लक्षण आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठ्यांना चिरागनगरमध्ये घाटकोपरला मी जिथं राहतो त्या भागात ते जवळपास उपाशी तापाशी गृहस्थ मेले, तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं की नाही? चव्हाणांच्या सारखे सुसंस्कृत चेहरा असलेले, संवेदनशील वगैरे, ज्यांच्यासाठी विशेषण लिहिताना तळवलकर थकत नव्हते, अशा प्रकारचे लोक होते की नाही? का नाही अण्णाभाऊ साठ्यांना घर मिळालं? का अमर शेखांच्या कुटुंबाची वाताहत झाली? म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की तुम्ही फूट सोल्जर म्हणून काम केलं पाहिजे. तुम्ही संयुक्त महाराष्ट्राचं जे स्मारक आहे ना, त्या स्मारकाचा इतिहास पहा. त्या स्मारकासाठी सुद्धा लढा उभारणाऱ्यांना पैसे गोळा करावे लागले. इतका भिकारडा समाज आहे आपला की ज्यांनी तुमच्यासाठी 4-4 वर्ष आयुष्याची घालवली, 107 माणसं मेली, एक अख्खं मोठं शहर या देशाला ताकद देणारं तुमच्या राज्यामध्ये आलं, त्या मेलेल्या माणसांचं स्मारक उभारण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही. आणि आता तो फ्लोरा फाउंटन काय आहे, हुतात्मा स्मारक काय आहे, तुम्ही जाताना कोणालाही विचारा, कोणालाही हुतात्मा स्मारक ही काय भानगड आहे हे 1 मे शिवाय कोणाला माहीत नाहीये. म्हणजे आपला प्रॉब्लेम असा आहे की नजीकच्या इतिहासातलं आपल्याला काहीच लक्षात राहत नाही, पण ज्याच्यातलं काहीच वाचलेलं नाही ते आपल्याला सगळं लक्षात आहे. म्हणजे आता गेल्या वर्षभरामध्ये तर सातवाहन कालाचे तज्ञच निर्माण झालेले आहेत, कारण अभिजातचं दुकान उघडलेलं आहे. अभिजातचं दुकान उघडल्यामुळे कवी आणि लेखकांना आतून उकळ्या फुटतायत की आता आपण कमिटीवर जाणार, आता फेलोशिप आहे, आता फिरता येणार, मग सरकारी खर्चाने मराठीच्या प्रेमापोटी दारू पिणं तर अपरिहार्यच आहे. हे जे लोक आहेत शून्य स्वाभिमान असलेल्या समाजातले, यांच्या जीवावर तुम्हाला मराठी महाराष्ट्र धर्म उभा करता येणार नाही. आणि म्हणून यानंतरच्या काळामध्ये मी भाषेच्या चळवळीतला कार्यकर्ता आहे. 6 महिन्यापूर्वी आम्हाला वाटत होतं की मराठी अभ्यास केंद्र बंद करावं, कारण मराठी समाजाला गरज उरलेली नाही. पण फडणवीसांनी आमचं ऐकलं, त्यांनी अत्यंत उर्मटपणाने ते 2 GR काढले, ते माघारी घेण्यासाठी आम्ही सगळे लोक भांडलो आणि ते मागे गेलं. मी तुम्हाला सांगतो, एका छोट्या लढाईतला विजय हा मोठा विजय आहे असं मानून स्वतःची फसवणूक करणाऱ्यांच्यापैकी मी नाही आहे. मला असं दिसतं की आपण एक छोटी लढाई जिंकलेलो आहोत आणि आणखी शेकडो लढाया कदाचित आपण हरूच अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये प्रतिकूल वातावरण आत्ता आहे. जो प्रश्न मला पडतो तो किशोर ढमालेंना पडतो, तशाच प्रकारचा प्रश्न सत्यजित चव्हाणला कोकणामध्ये पडतो, तशाच प्रकारचा प्रश्न शक्तिपीठ मार्गाच्यासाठी लढणाऱ्या लोकांना पडतो, वाढवण बंदर नको म्हणणाऱ्या शशी सोनावणेला पडतो. हे जे आम्ही समान धर्मा जर असू ना तर आम्ही समान धर्म आहोत. आणि म्हणून महाराष्ट्र धर्म हे अस्मितेचं गाजर नाहीये. महाराष्ट्र धर्म हे राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक अर्थव्यवस्थेच्या वहनाचं हत्यार आहे. आणि ते जर केलं आपण, ते जर आपण उभं केलं, मला असं वाटतं की एकदाच प्रवीण दादांना मी भेटलो आणि त्या भेटीवर त्यांनी मला बोलावण्याचा धोका पत्करला. तर तो धोका अगदीच वाया गेला का काय मला माहीत नाही, ते त्यांच्या मित्रांना सांगतील नंतर. आणि ह्याबद्दल दोष द्यायचा तर त्यांनी मंजुश्री पवारला दिला पाहिजे, कारण ती माझी आणि त्यांची कॉमन मैत्रीण आहे. हां, त्यामुळे हां, तर हे मी तुम्हाला सांगतो की हे जर उभं करायचं तर खूप पुढची 25-30 वर्ष लोकांना मेहनत करण्याची गरज आहे.
अजून एक पवार.
आपल्या हयातीमध्ये महाराष्ट्र धर्माचा लढा यशस्वी होईल का मला माहीत नाही, पण किमान आपण मरताना, आणि माझा पुनर्जन्मावर विश्वास नसल्यामुळे आणि कदाचित असलाच पुनर्जन्म तर मी कुत्रा गाढव म्हणून काहीही म्हणून जन्माला येण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्राबद्दल मला तितकंच प्रेम राहण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळे पुनर्जन्म नाही असं गृहीत धरून यानंतरच्या काळामध्ये अशा प्रकारचा वारसा आपण सोडला पाहिजे की नंतरच्या पिढीला ह्या नालायकाने काय करून ठेवलं असं वाटतं कामा नये. एवढी मिनिमम गोष्ट करावी असं मला वाटतं. आणि एक मी तुम्हाला सांगतो, काम करणाऱ्या माणसांना खाजगीमध्ये निराश होण्याचा अधिकार आहे, जाहीरपणे त्यांनी दंड थोपटूनच फिरलं पाहिजे. मला वाटतं साधनेच्या एका अंकामध्ये यदुनाथ थत्त्यांचं वाक्य आहे की जे दुबळे आहेत त्यांचा आवाज वरचाच लागतो. माझा आवाज का वरचा लागला आहे तुमच्या लक्षात आलं असेल. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.